हे जरंगे पाटलाला कधीच सोडित नाही तर इथं घरी पण ते पूजा कर देतात त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचे स्टेटसला फोटो पण त्यांचेच त्यावेळेस म्हणायचे जरंगे पाटलाला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं इस्त दारू पाजित होते सुपारी नाही घेतली काय नाही माझ्या मुलांनी माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून ह्यांनी जरंगे पाटलाची साथ दिली ह्यांनी हे आरोप खोटे तर हे सगळे ते मनात बी नव्हतं पण एखाद्या पाजून ते करून झालं असल्यापासून पहिल्यापासून पहिल्यापासून एकदम बैलगाडी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेल मध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे काही काही बोलू बोलू नका नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं इस्त दारू पाजित होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मये नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखाद वेळी शब्द चुकत असते त्याची मी काही गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखादी वेळेस बोलले असते ते त्यांना दारू पाजून हिव प्लॅन केलाय सगळा हे जरंगी पाटलाला कधी सोडित नाही तर इथं घरी पण ते पूजा कर करते त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचे स्टेटस फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटलाच नाही बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा पहिल्यापासून हेच येत यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला ही शिक्षा ही आहे त्यांचं काही जर झालं तर आम्ही पण जगू शकणार नाही आम्ही पण मरणार इथं मी माझा मुलगा दोघ पण आण त्यांची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो तर आमच्या घरी रुपाय पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते माझ्या आरोपच केलाय क असं त्या सरळ त्याचं सर दरांगे पाटलाचंच आहे सगळं ते दरांगे पाटला कोणच बोलवते होती तेव्हा असं कोणाचं हे करीत नाही गाडी बायला सगट त्याने वडीत केलं एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तो हापासून ते दरांगे पाटला संगच आहे सुपारी नाही घेतली काय नाही माझ्या मुलांनी घरी रुपये आणत नाही लेकराला लेकरू म्हणित नाही दिवाळीला बायको त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूस याचायला हजार रुपयाचा कापूस असला लेकराला कपडे आणले तिने दिवाळी दिवशी एकली एक म्हणून आमच्या मुलाला न्याय मिळावा हळूच आहे आम्हाला आम्हाला कुणाच काही नको रुपयाची आशा नाही फक्त माझा मुलगा सुखा सुखी हे ठोहाते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका